मीटिंगला जरी गेलो तर आंदोलन बगर थांबवता न थांबवता जायचं आहे मान्य का आता सगळ्यांना विचारून निर्णय घ्यायचा आहे मी सीएम साहेब बोलले ते सांगितलं आपली मूळ मागणी आहे कर्जमुक्तीची बरोबर का कर्जमुक्तीचं सरकार म्हणते कर्जमुक्ती करू पण तारीख नाही सांगू आपल्या ऐकलंय अरे पहा ऐकून तर घ्या माझं पूर्ण ऐकून घेऊन नाही राहिला चालले आपल्या बो डोकं ध्यानावर राहायचं नाही आहे कर्जमुक्ती करून आपलं आंदोलन कायच्यासाठी आहे तारीख सांगण्यासाठी आपलं आंदोलन कशासाठी आहे सरकार काय म्हणतं नेहमी माझ्या थोडं थांबा थांबत राहील तिथं थांबा था था, प्लीज थांबत राहा था। ते एवढ्या करते तिकडे येऊ नका थांबा तिथे उभं इकडं जागा कुठं बसणार आहे तुम्ही अरे आता इकडे बसाले कुठं जागा आहे आपण आंदोलन केलं रायगडला रायगड नंतर मीटिंग पहिली मिटिंग झाली दुसऱ्या मिटिंगमध्ये आपण अन्नत्याग आंदोलन केलं अन्नत्याग मध्ये समिती तयार झाली पण तारीख सांगत नाही आपलं अजूनही आंदोलन काय आहे गव्हर्नमेंट काय म्हणतोय कर्जमाफी करतोच आम्ही मुक्ती करतोच पण तारीख सांगत नाही असं सरकारचं म्हणणं आहे आपलं आंदोलन कशासाठी आहे तारीख सांगायसाठी आहे किती तारखेने करतात तेच सांगायसाठी आहे का नाही तुम्ही नाही नाही काय करू आलो काय ऐकून नाही घेत नाही का मी ठरलं काय दिमागाने पहिले ऐकून घेतलं पाहिजे आखे या चर्चेतूनच बाहेर निघाले जा आपल्याला आणि आमचा अनुभव आहे का मी तुमच्यापेक्षा विश्वास आहे का विश्वास नसल तर मग तुम्ही आम्हाला सांगत जाऊ नको कोणा कोणाकोणाला विश्वास आहे वरते करा नाही आहे ते वरते करा जेले माझ्यावर विश्वास जे नाही वरते करा तुम्ही बसा ना खाली का उभे आहे तुम्ही का उभी आहे आणि आम्ही सांगतोय जर सरकारनं तारीख दिली नाही टाइमिंग जर दिलं नाही कर्जमुक्तीचं आल्याबरोबर रेल्वे बंद केल्याशिवाय राहायचं नाही आपलं आंदोलन बंद पडणार नाही बिलकुल पण नाही तुम्ही घरी जायचं नाहीये आम्ही आज चाललो नाही आहे अजून निर्णय आपण केलेला नाही आहे घेतलाय का निर्णय आपण तुम्हाला हे पार्श्वभूमी हे दोन मंत्री महोदय इथं आले दोन मंत्री महोदय आल्यानंतर त्यांचं संबंध आहे अखेर बाकीचे मुद्दे आहेत निवड करतो दिव्यांगाचाही मुद्दा आहे मीनपाळांचाही मुद्दा आहे तुम्ही लक्षात घ्या मी एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले माझ्या आयुष्यात दिव्यांगासाठी एकशे ब्याऐंशी <देंगे> म्हणजे आम्ही पाहिजे मंत्र्याच्या घरात आपण घुसलो होतो तुम्हाला माहीत असेल तर एक दिवस घरात घुसलो आपण घरात राहिलोय आता काही गोष्टी आम्हाला माहीत आहे का नाही आहे तुमचे आम्ही जर कदाचित सकाळी आपण तिकडे गेलो चार तासात पाच तासात वापस आलो का तुम्ही थांबणार नाही का इथं ना। का तुम्ही पैणार बच्चू गुळू केला तिकडे आपण पहिला रे भाऊ असं काही का तुमच्या डोक्यात तुम्ही थांबणार तर मी वाचले रे भाऊ इथं इथं ह्या वर थांबू इकडे आपण हे आपलं मैदान आहे ना अरे ऐक ना मी काय सांगून राहिलोय हे मैदान आहे ना आपलं या मैदानावर राहायचं आहे बरोबर आहे पंकज भुयार साहेबांनी मंत्री महोदयांनी गॅरंटी घेतली तुमच्याला कोणी जर प्रशासन आता आपलं आंदोलन ते सोडलं आपण सौक्या तिकडलं आपण इथं ठिया मांडू आणि इथून रेल्वेचं मला वाटतं जे का पट्टी किती दूर आहे सात आठ आपण एअरपोर्टच्या जवळ आलोय आपल्याला आंदोलन चालूच ठेवायचं चालू आंदोलन बंद करायचं आहे का आंदोलन बंद करायचं नाही आंदोलन चालूच राहणार आहे निर्णय जर सोयीचा आला नाही तर पहिल्या आल्याबरोबर रेल्वेवर बसायचा आहे तयार आहे का तुम्ही अरे खरं खरं सांगा आता मी गेल्यावर छेफ्या बळान तिकडे अजूनही तुमच्या मनात काही किंतू परंतु दिसतं काय का कुणाच्या परदेशी संजय भाऊ पल्लू हो कोणाचं हो, आहे का जिक तुम्ही थांबणार आहे का पण आपण उद्या जायची संस्था करू चार पाच तासात आम्ही वापस आलो पाहिजे पण आमच्या मागे पोलिसांनी जर काही केलं तर मग आम्ही तुमच्या घरी येऊन बसत घ्यायचं आम्ही गाड्या अडवू नका ट्रॅक्टर गिट्टर सगळ्या ना आपल्या गाड्या त्या ट्रॅक्टर गिट्टर सगळ्या मैदानात लावून टाकू आपण आणि लाव आता ग्राउंडवरची लाईन के बंद केली पोलिसांनी लाईन बगर लाईनमध्ये राहतो का आम्ही साहेब कलेक्टर आहे का गेले का कलेक्टर तुमची काहीच आंदोलन म्हणजे काय दुश्मन आहे का आम्ही तुमचे का असं का करता पण तुम्ही तर आपण शब्द द्यायचा काय उद्या मीटिंगला जायचा तयारी आहे का सगळ्याचे ते, ते नाही इकडे या तुमचं या ते यायचं ऐकून घ्या हे एकटेच नाही म्हणून आपण मेड समाज ते भाऊ पण थांबा तिथे थांबा ते एकटेच नाही म्हणते येले आपण पेंडॉलमध्ये घेऊन भेटू बरोबर का नाही मीटिंग शिवाय तुम्ही जा चला जा तुम्ही लवकर जा जा लवकर सगळे जरी सगळे हाव म्हणता का नाही रे आत वरते करा सगळे हाव म्हणता का नाही हात वरते करा तरी आवमानाचा आहे आता किती जण आवमानून आले सगळे जाऊ तुम्ही कोण नाही बा पहिले एक तर कोण नाही म्हणत सांगा बरं हे काही करंट लोक असतात माझं काय मत आहे चर्चा करावंच लागेल एवढे मोठे मोठे आंदोलन झाले भाऊ बैठकीशिवाय मार्ग निघाला नाही मला वीस वर्षाचा अनुभव आहे साडेतीनशे गुन्हे दाखल आहे साडेतीनशे गुन्हे दाखल आहे आणि माग असं जतपर्यंत कर्जमुक्ती होत नाही ना हा बच्चू सुद्धा तयार आहे छातीवर घालून चालले एकटा आम्ही घेऊ आमच्या छातीवर नाही तर दुसऱ्याच्या घालून चाललेला आतापर्यंत आम्ही दिव्यांगाचे आंदोलन केले आपण घेतले पास करून निर्णय दिव्यांग बांधव ऐका इथं घेतलं नाही आपण आंदोलन केल्यावर बैठक लावली बैठकीतून निर्णय घेतले नाही का हाती करून कमालाय हे सहाशे रुपये महिना होता यांचा हजार झाला हजाराचा अडीच हजार केला आम्हाला का नाही आहे आणि आंदोलन संपवलं रे आपण तुम्ही थांबाले का नाही थांबाले तयार आहे की नाही एवढं थांबा कसा आहे आपण इथंच निर्णय घेतला असता पण हा आर्थिक प्रश्नाशी संबंधित आहे पंचवीस पंचवीस मागणी आहे पंचवीस मांडण्याचा निर्णय एका कातार होईन काय बघाय चर्चेचा काही देवाणघेवाण होईल काय गोडं लागल का बाबा हे आता आम्ही काय म्हटलं का ठीक आहे तुमच्याजवळ पैसे नाही ना तुम्ही आता आमच्या खात्यात पाच हजार टाका बँकेच्या बरोबर आहे शासन निर्णय काढा शासन निर्णय काढा मार्चमध्ये तुम्ही त्या बँकेच्या खात्यात तुम्ही आम्ही घ्या ते त्या वसुलीचा संबंध राहणार नाही कर्ज परतफेड करावं लागणार नाही तो शासन निर्णयामध्ये आपण मार्चमध्ये तुमच्याजवळ जर जे पैसे आहेत तुम्ही त्या बँकेच्या खात्यात टाका आता तुमच्याजवळ परिस्थिती जर नसत सरकार तिथं मार्चमध्ये शासन निर्णय आता मार्च मार्चमध्ये त्याची तरतूद करायची होतं का नाही होत मग हे तिथं बोलल्यावरच चर्चा होऊन का नाही होत नाही इथूनच चर्चा करतो ना सगळी कमाला या लागन का लागल कळलं मी गेले का तुमची फाटण काय वापर जान का